सुखी संसारांसाठी बायकांसाठी अनमोल विचार. जर तुम्हाला तुमच्या पतीसोबत आनंदी राहायचं असेल तर इतरांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करायला शिका. स्वतःला तुमच्या पतीची मैत्रीण समजू नका. जर तुम्ही असा विचार करत असाल तर याचा अर्थ तुम्ही स्वतःला कमी लेखत आहात. नंबर 3, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर तुमच्या पतीची तुलना इतरांशी कधीच करू नका. यासोबतच नंबर 4, तुम्हाला जीवनामध्ये सदैव आनंदी राहायचं असेल तर गरिबांना मदत करत राहा आणि दान आणि पुण्य नेहमी करत राहा. नंबर 5, पतीचा दिवसभराचा थकवा दूर करण्यासाठी पतीचा एक प्रेमाचा शब्द हा पुरेसा असतो. नंबर 6, जर तुमचा नवरा तुमच्याबद्दल काळजी व्यक्त करत नसेल तर तो तुमच्या प्रेमकरिता किंवा तुमच्या काळजी करत नाही असा समज करून घेऊ नका, कारण काही पुरुष पत्नीवर प्रेम करण्यात कचरतात. एक शहाणी स्त्री पतीशी कधीही वाट घालत नाही. जर तिचा नवरा तिच्यामुळे रागावला असेल तर ती लगेच सॉरी म्हणते आणि त्याचा राग शांत करते. तुमची पतीची आर्थिक स्थिती समजून घ्या आणि त्याच्या क्षमतेपेक्षा जास्तची मागणी करू नका आणि कधीही जास्तीचा खर्च करू नका. नंबर 9, तुमच्या पतीचे पैसे त्याच्या परवानगीशिवाय कोणालाही देऊ नका किंवा पतीच्या परवानगीशिवाय कोणालाही घरीच बोलवू नका. नंबर 10, तुमचा नवरा नेहमी तुमच्या आणि मुलांच्या आनंदासाठी रात्रंदिवस कठोर परिश्रम करत असतो. तो नेहमी तुमच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी कष्ट करत राहतो. त्यामुळे नेहमी योग्य तो सन्मान द्यायला हवा. पती नेहमी आदराचा हक्कदार असतो. नंबर 11, विनाकारण पतीशी भांडण करू नका किंवा चारित्र्यावर शंका घेऊ नका. नंबर 12, समजदार स्त्री कधीही सासरच्या गोष्टी माहेरी सांगत नाही, माहेरच्या गोष्टी सासरी सांगत नाही. नंबर 13, भांडखोर आणि संशयी स्त्री स्वतःच्या संसार स्वतःच उद्ध्वस्त करते. जी स्त्री प्रत्येक गोष्टीवर पतीला टोमणे मारते ती स्वतःची किंमत कमी करून घेत असते, त्यामुळे तिच्या पतीचं तिच्यावरील प्रेम कमी होत असतं. नंबर 15, हुशार बायको चार माणसात नवऱ्याचा कधीच अपमान करत नाही, त्याच्याशी आदराने बोलते. चार माणसांमध्ये हुशार स्त्री नवऱ्याला राजासारखी वागणूक देऊन स्वतः राणी होते. या उलट मूर्ख स्त्री चार माणसामध्ये नवऱ्याला नावं ठेवते आणि त्याला वाटेल तशी बोलते आणि त्याला बावळट समजून स्वतः बावळटाची बायको होते. तर.